केंद्रातील मोदी सरकारने निवडक उद्योगपतींवर मेहरबानी दाखवत सामान्य माणसाचा कष्टाचा पैसा धोक्यात टाकला आहे. अदानी उद्योग समूहामध्ये L I C, State Bank of India व सार्वजनिक क्षेत्रातील वित्तीय संस्थांना कोट्यवधी रुपये गुंतवण्यास मोदी सरकारने भाग पाडले. एल I सीचे एकोणतीस कोटी गुंतवणूकदार आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एकोणपन्नास कोटी खातेदारांचा कष्टाचा पैसा परत मिळेल का, अशी भीती निर्माण झाली आहे. एल I C आणि स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या देशाचे गौरव आहेत. या वित्तीय संस्थांमध्ये सर्वसामान्य, मध्यमवर्ग, नोकरदार, छोटे व्यापारी यांनी आपल्या मेहनतीचा पैसा गुंतवला आहे. परंतु मोदी सरकारने अदानींच्या कंपन्यांमध्ये हा पैसा जबरदस्तीने गुंतवला. अदानी समूहातील गैरकारभारामुळे एल I सीच्या एकोणचाळीस कोटी पॉलिसीधारक आणि गुंतवणूकदारांचे तेहतीस हजार कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया आणि इतर बँकांनी मिळून तब्बल ऐंशी हजार कोटी रुपयांचे कर्ज दिले. भारतातील राष्ट्रीय काँग्रेस पक्ष कोणत्याही उद्योगपतींच्या विरोधात नाही, परंतु काही खास उद्योगपतींसाठी नियम बदलून जनतेचा पैसा धोक्यात घालण्यास विरोध आहे. काँग्रेस पक्ष नेहमीच सामान्य जनतेच्या पाठीशी उभा राहिला आहे. अदानी उद्योग समूहातील गैरकारभाराची चौकशी व्हावी यासाठी काँग्रेस पक्ष संसदेत आवाज उठवत आहे. सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे. अदानी समूहातील आर्थिक गैरकारभाराचा पर्दाफाश करणाऱ्या हिंडनबर्ग संस्थेच्या अहवालाची संयुक्त संसदीय समितीतर्फे चौकशी व्हावी अथवा न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांच्या देखरेखीखाली चौकशी करावी. तसेच L I C, State Bank of India आणि इतर सरकारी वित्तीय संस्थांमधील अदानी समूहातील केलेल्या मोठ्या गुंतवणुकीसंदर्भात संसदेत चर्चा व्हावी आणि गुंतवणूकदारांच्या पैशाला संरक्षण मिळावे यासाठी केंद्र सरकारने योग्य ते निर्णय घ्यावेत. म्हणून अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या सूचनेनुसार amaravati शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि amaravati जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीतर्फे State Bank of India main branch Shyam Chowk येथे रस्त्यावर उतरून निदर्शने केली.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. मोदी तेरी तानाशाही, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी. चौकीदार चोर है, चोर है, चोर है, चौकीदार चोर है.
सर्वसामान्य जनतेची फसवणूक करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. हटाओ मोदी, हटाओ मोदी, हटाओ मोदी, हटाओ.
आवाज बसते आज किशोर भाऊचं.
मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी हटाओ, मोदी हटाओ. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. चोर है, चोर है, अदानी चोर है, चोर है, चोर है, अदानी चोर है, चोर है, चोर है, अदानी चोर है.
केंद्रातील मोदी सरकारचा निषेध असो, अदानी चोर आहे, चौकीदार चोर है, जनतेच्या पैशाला संरक्षण मिळावे, भाजपा हटाओ देश बचाओ, देश का नेता कैसा हो राहुल गांधी जैसा हो या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी पोलिसांचा देखील भारी बंदोबस्त आंदोलनादरम्यान उपस्थित होता. अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू शेखावत, अमरावती जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी अध्यक्ष अनिरुद्ध देशमुख यांच्या नेतृत्वात तसेच माजी महापौर विलास इंगोले, आमदार बळवंत वानखडे, माजी महापौर तथा प्रदेश प्रवक्ते मिलिंद चिमोटे, प्रदेश उपाध्यक्ष भैया पवार, प्रदेश सरचिटणीस किशोर बोरकर, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचे अध्यक्ष सुधाकरराव भारसाकडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये State Bank of India main branch Shyam Chowk येथे आंदोलन करण्यात आले.
हिंडनबर्गचा जे रिपोर्ट आला आहे, एवढ्या चांगल्या म्हणजे एवढी प्रतिष्ठित कंपनी आहे, त्यांना ज्याचं ज्याचं रिपोर्ट दिलं ते सत्य निघालं आहे. एवढा मोठा रिपोर्ट आल्यानंतरही आत्तापर्यंत केंद्र सरकार याच्यावर चौकशी बसवण्यासाठी तयार नाही आहे. म्हणजे अडानीला एस बी आय आणि L I C, L I सीचे एवढे म्हणजे एल आय सीचे काही सत्तर हजार कोटी आणि एस बी आयचे चाळीस हजार कोटी एवढे पैसे अदानीच्या शेअरमध्ये लावण्यात आले आहे. ते शेअर आता पन्नास टक्क्यावर आला आहे. पण एवढं असूनही आता तुम्ही पहा, अमेरिकेचे जे सेन्सेक्स आहे त्या सेन्सेक्समधूनही अडानीचे शेअर बाहेर काढण्यात आले. सिटी बँकनं त्या शेअरची व्हॅल्यू झिरो केली आहे. सिटी बँकनं सांगितलं आहे की हे शेअर घेऊन आम्ही कोणतंही लोन देणार नाही. एवढं सिद्ध झाल्यानंतरही केंद्र सरकार त्याच्यावर कोणतीही कारवाई करण्यासाठी तयार नाही आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की या केंद्र सरकारनं सरकारनं या अदानीलाच म्हणजे या एस बी आय आणि एल आय सीला यांनी बाध्य पाडलं की अदानीला तुम्ही लोन द्या. अदानीला एअरपोर्ट देऊन टाकले, अदानीला रस्ते देऊन टाकले, अदानीला सगळं गॅस देऊन टाकलं, पूर्ण देश अदानीला दे दिलेला आहे. आणि एवढा मोठा स्कॅम असून कुठंही केंद्र सरकार कुठेही त्याच्यावर दखल घेण्यासाठी तयार नाही आहे. काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधी आणि काँग्रेसचे सगळे खासदार यांनी संसदेमध्ये हा मुद्दा उचलला, पण त्यांना हे बोलू द्यायला तयार नाही आहे. कारण हे सगळे अदानीचे एजंट आहे आणि अदानीचे पार्टनर आहे, आम्हाला हे माहीत आहे. पण आता सुद्धा हे सगळं मॅनेज करून हे कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न, लाखो हजारो को कोटी जे गरीब लोकांनी एल आय सी आणि एस बी आयमध्ये ठेवलेले आहे ते सगळं गडप करण्याचं आणि हे सगळं वाचवण्यासाठी सामान्य माणसाला हे माहीत पडलं पाहिजे. आणि यांची जे यांनी जे डुप्लिकेटपणा करून सगळं मॅनेज करून अदानीच्या माध्यमातून ह्या पैसा बी जे पीला मिळालेला आहे. म्हणून बी जे पीचा कोणताही नेता लहानशा गोष्टीवर लहान लहान नेते टी व्हीवर डिबेट करण्यासाठी तयार राहतात. आता एकही नेता येऊन नाही राहिला. अदानीला परत हे वाचवण्यासाठी हे सगळं कारस्थान चालू आहे. म्हणून काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब आणि राहुलजी गांधी आणि नाना पटोले साहेब, यशोमतीताई, सुनील भाऊ यांच्या माध्यमातून आम्ही हे amaravati शहरात आंदोलन करत आहे. आणि हा आंदोलन आज पूर्ण भारतभर काँग्रेसच्या माध्यमातून हे आंदोलन चालू आहे.
जे गोरगरिबांनी आपल्या भविष्याची शिदोरी म्हणून, सामान्य जनतेनं आपल्या भविष्याची शिदोरी म्हणून एल आय सीमध्ये आणि स्टेट बँकेमध्ये पैसा ठेवला होता, त्याचा आता अदानीनं कसा दुरुपयोग चालवला हे सगळ्या भारताला माहीत आहे. परंतु यासाठी केंद्र सरकार अदानीला पूर्ण संरक्षण देत आहे, म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे आंदोलन आहे आणि हे आंदोलन आज जनतेसमोर आम आम्हाला मांडणं गरजेचं होतं ते की त्यांचा जो हक्काचा पैसा आहे तो हक्काचा पैसा डुबून अदानी कदाचित बाहेर फरार होईल याची शंका आम्हाला येते. म्हणून हे आंदोलन सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी हे आंदोलन आहे आमचं.
Bureau report, Vidarbha news, Amravati.